स्पर्धा परीक्षेची तयारी करताय ना, मग आपल्याला बुद्धिमत्ता या विषयावरील रांगांवरील उदाहरणे हा प्रकरण आपल्याला शंभर टक्के आला पाहिजे, कारण याच्यावरती स्पर्धा परीक्षेच्या प्रत्येक परीक्षेत म्हणजे सरळ सेवा असू द्या, एमपीएससी असू द्या किंवा पोलीस भर-, भरती असू द्या, प्रत्येक प्रश्नपत्रिकेत तुम्हाला एक ते दोन मार्काचे प्रश्न दिसणार आहे. बरोबर आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला रांगांवरील उदाहरणे हा प्रकरण तुम्हाला एकदम सोपा जाईल आणि सर्व तुम्हाला समजेल. तर चला मग सुरू करूया. तर जय हिंद मित्रांनो, माझे नाव SaurabhKhotele आणि स्वागत आहे तुमचं SaurabhKhotele Marathi आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल युट्यूब चॅनलवर. तर चला सुरू करूया. आपल्याला आज शिकायचं आहे रांगांवरील उदाहरणे. तर टाईप वाईज आपण उदाहरणं बघणार आहोत, ठीक आहे. आणि एक महत्वाची गोष्ट समजून घ्या, रांगांवरील उदाहरणे हा प्रकरण आपण शिकताना आपल्याला काय करायचं आहे, अशी रेषा घेऊन आपल्या उजव्या बाजू हाताला उजवी बाजू आणि डाव्या बाजू हाताला डावी बाजू हे लक्षात घेणं काय आहे, महत्वाचं आहे. ठीक आहे. रांगांवरील कुठला पण उदाहरण आला कोणताही तर तुम्ही याच पद्धतीने सोडवा, तुम्हाला काय होईल, थोडा वेळ लागेल पण तुमचं उत्तर हे एक्झॅक्ट ॲक्युरेट येईल. चला तर मग सुरू करूया आजचा रांगांवरील उदाहरणावर उदाहरणावरचा पहिला टाईप आणि पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे आपला, एका रांगेत रंजना ही उजवीकडून तेवीसवी व डावीकडून आठवी आहे, बरोबर. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय आकृती काढायची, आकृती म्हणजेच काय, तर ही समजा एक रांग आहे, बरोबर आहे. आता सांगितलं तुम्हाला मी, रांग म्हणजे ही जी इकडची बाजू आहे त्याला आपण उजवी बाजू म्हणू, जे आपल्या उजव्या हाताला येते. ही इकडची जी बाजू आहे तिला आपण डावी बाजू म्हणू, जी आपल्या डाव्या हाताला येते. क्लिअर आहे. एका रांगेत रंजना नावाची मुलगी उजवीकडून तेवीसवी आहे, बरोबर, म्हणजे इकडून कितवी आहे, तेवीसवी आहे. क्लिअर आहे इथपर्यंत. व डावीकडून आठवी आहे, म्हणजे इकडून ह्या डावीकडून तीच मुलगी, बरोबर, कितवी आहे, आठवी आहे, बरोबर. तर या रांगेत एकूण पहिला प्रश्न काय आहे मग, रांगेत एकूण मुली किती आहे? क्लिअर आहे. लक्ष द्या आता, जर आपल्याला आपला हा काय पहिला प्रकार आहे, बरोबर, पहिला प्रकार शिकत आहोत आपण. लक्ष द्या, आता समजा तुम्हाला रांगेतील एकूण व्यक्ती काढायचे आहेत किंवा एकूण मुली काढायच्या आहेत, बरोबर. रांगेतील एकूण व्यक्ती किंवा एकूण मुली पाहिजे असतील तर आपल्याला काय करावं लागते, उजवीकडून क्रमांक अधिक डावीकडून क्रमांक वजा एक किंवा डावीकडून क्रमांक अधिक उजवीकडून वजा एक, काही पण करा चालतं. लक्ष द्या आता, समजा त्या रांगेत किती एकूण एक्स मुली आहेत, बरोबर. तर एक्स मुली म्हणजे रांगेतील एकूण मुली बरोबर तिच्या उजवीकडून क्रमांक कितवा आहे तेवीसवा अधिक डावीकडून क्रमांक कितवा आहे आठवा वजा एक. आता लक्ष द्या, आपण हा वजा एक का करत आहोत, कारण ही जी रंजना नावाची मुलगी आहे, बरोबर, तिचा उजवीकडून तेवीसवा आणि डावीकडून आठवा क्रमांक आहे, म्हणजे तिला आपण उजवीकडून पण मोजला आहे आणि डावीकडून पण मोजला आहे, बरोबर आहे. म्हणजे इकडूनही काउंट केला आणि इकडूनही काउंट केलं, म्हणून आपण तिला एक वजा करू. क्लिअर आहे इथपर्यंत? म्हणजे एक्स बरोबर म्हणजे त्या रांगेत एकूण मुली म्हणजे पहिला आपला आन्सर समजा अं, किती तेवीस, एकूण सात, तेवीस अधिक आठ मायनस एक, आठातून एक गेलं किती सात, म्हणजेच तेवीस अधिक सात आपण डायरेक्ट तीस असं लिहून या प्रश्नाचं उत्तर किती आहे. हा जो पहिला प्रश्न आहे रांगेत एकूण मुली किती आहेत, तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे तीस. क्लिअर आहे, समजलं इथपर्यंत? सोपा आहे एकदम. त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे, याच रांगेत प्राजक्ता उजवीकडून अठरावी असेल तर ती डावीकडून कितवी असेल. ठीक आहे, आता ही जी रंजना होती, रंजनाचं संपलं आता, बरोबर. आता कोण आहे, तर या पहिल्या प्रश्नाचे उत्तर म्हणजे या ए या प्रश्नाचं उत्तर किती आलं आहे तीस, म्हणजे या रांगेत एकूण किती मुली आहेत तीस मुली आहेत, बरोबर. आता जो बी प्रश्न आहे, दुसरा प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. याच रांगेत प्राजक्ता उजवीकडून किती आहे अठरावी, बरोबर आहे. लक्ष द्या, उजवीकडून आहे समजा ती किती अठरावी, कोण प्राजक्ता, बरोबर. तर तिचा डावीकडून कितवा क्रमांक आहे ते आपल्याला शोधायचं आहे. ठीक आहे, आता जे आपण शोधलो तसंच काढायचं आहे आपल्याला. कसं, लक्ष द्या, त्या रांगेत एकूण मुली किती आहेत, एकूण तीस, आपण आताच काढलं, बरोबर. त्या रांगेत एकूण मुली तीस आहेत. ही जी कोण आहे प्राजक्ता आहे, तिचा उजवीकडून क्रमांक कितवा आहे अठरावा, अधिक डावीकडून क्रमांक आपल्याला माहित आहे का? नाही. वजा काय करतो आपण? एक करतो. काय एक करतो? कारण तिला उजवीकडून पण काउंट करायचा आणि डावीकडून पण काउंट करायचा आहे, बरोबर. म्हणजे तीस बरोबर अठरा मधून एक वजा कर केला आपण तर काय उरेल? सतरा अधिक डावी बाजू. याला तुम्ही शॉर्टकट फास्टही करू शकता, डा न लिहिता तुम्ही डायरेक्ट अठरा मधून एक वजा करून सतरा मायनस तीस असं पण करू शकता, पण मी तुम्हाला समजावून सांगतोय म्हणून लिहितोय. हे सतरा बरोबरच्या चिन्हाच्या इकडे प्लस आहे, इकडे येऊन काय होईल? मायनस सतरा, बरोबर डावी बाजू, बरोबर, किंवा डावीकडून तिचा क्रमांक. क्लिअर आहे इथपर्यंत? म्हणून तीस मधून सतरा गेले, उरले किती? तेरा. तर मग तिच्या डावीकडून जो क्रमांक आहे तो कितवा राहील? तेरावा. तो जो बी प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर काय राहील? तेरावा, बरोबर. समजलं इथपर्यंत? चला पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा. चला दुसरा प्रश्न आहे, एका रांगेत रामराव उजवीकडून नववे आणि डावीकडून किती आहे? सतरावे आहे. तर पहिला प्रश्न आहे, या रांगेत एकूण व्यक्ती किती? सेम प्रश्न आहे. काय करायचं आहे पहिले, ही जी आहे आपली उजव्या हाताला उजवी बाजू घ्यायची आहे आणि डाव्या हाताला डावी बाजू, बरोबर. उजवीकडून कितवा क्रमांक आहे? उजवीकडून आहे नववा. कोण आहे ते? रामराव, बरोबर. आणि डावीकडून कितवा क्रमांक आहे? सतरावा. ठीक आहे, तुम्ही डायरेक्ट पण उत्तर काढू शकता, कसं लक्ष द्या. समजा ही आकृती न काढता तुम्हाला जर उत्तर काढायचं आहे तर कसं लक्ष द्या. एका रांगेत रामराव उजवीकडून कितवे आहेत? नववे, आणि डावीकडून कितवे आहेत? सतरावे, बरोबर आहे. याचं ना ॲक्युरेट येतं उत्तर, याचं पण येईल, काही हे नाही. समजा सतरा अधिक नऊ वजा एक, क्लिअर आहे इथपर्यंत? समजलं? नऊ आणि सतरा आहे, सतरा अधिक नऊ अधिक वजा एक, बरोबर. तर आता नवातून एक गेला किती? आठ, बरोबर. तर किती झाले मग हे? पंचवीस, बरोबर. या रांगेत एकूण किती व्यक्ती आहेत? तर पंचवीस व्यक्ती आहेत. हा काय झाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर. क्लिअर आहे का इथपर्यंत? ठीक आहे. दुसरा जो प्रश्न काही आहे त्याचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला काय, याच रांगेत सखाराम डावीकडून कितवा आहे? पाचवा आहे, तर तो उजवीकडून कितवा असेल? एकूण व्यक्ती किती आहेत? पंचवीस, बरोबर. आणि एका बाजून त्याचा क्रमांक कितवा आहे? पाचवा, वजा एक करा, किती राहिले मग? चार. पंचवीस मधून काय करायचं आहे मग? चार वजा करायचे आहेत, पंचवीस मायनस चार, उरले किती मग? एकवीस. तर हा एकवीसवा क्रमांक राहील कोणाचा? त्या सखारामचा. कोणाकडून? उजवीकडून. क्लिअर आहे? म्हणजे या आणि एक गोष्ट लक्ष द्या, हे आपण सरावासाठी दोन दोन उदाहरण घेतो, पेपरमध्ये कोणताही एकच उदाहरण आहे. क्लिअर आहे? एक तर हा उदाहरण येईल किंवा हा उदाहरण येईल. आपण सराव करतो म्हणून दोन उदाहरण घेतो, म्हणजे काय काय येऊ शकतं, काय विचारू शकतं ते याच्यामधून क्लिअर होतं. याच्यावरून सोडवायचं झालं तर काय, रांगेतील एकूण व्यक्ती बरोबर काय, उजवीकडून क्रमांक अधिक डावीकडून क्रमांक, त्याचा एका बाजूने क्रमांक कितवा आहे सतरावा, वजा सॉरी प्लस एका बाजूने क्रमांक कितवा आहे सतरावा आणि दुसऱ्या बाजूने क्रमांक कितवा आहे नववा, बरोबर, वजा एक. तर या प्रश्नाचे उत्तर किती येते पंचवीस. म्हणजे त्या रांगेत एकूण व्यक्ती किती आहेत पंचवीस आहेत, बरोबर. समजा हे संपलं तर मग आता राहिलं काय, जो सखाराम, काय सखाराम नावाचा जो माणूस आहे, तर डावीकडून समजा पाचवा क्रमांक आहे तर उजवीकडून कितवा क्रमांक आहे ते आपल्याला विचारला आहे, बरोबर आहे. तर आपण काय करतो, लक्ष द्या, एकूण व्यक्ती माहित आहेत आपल्याला किती आहेत पंचवीस, बरोबर. त्याच्यात त्याचा एका बाजूने क्रमांक कितवा डावीकडून पाचवा अधिक उजवीकडून क्रमांक माहित आहे का नाही, म्हणून उजवी लिहिलो आपण, उजवी बाजू आणि वजा एक. पंचवीस मधून पाच मधून एक गेला ना, आता राहिले किती मग चार अधिक उजवी बाजू किंवा उजवीकडून त्याचा क्रमांक, तर पंचवीस मधून चार गेले, उरले किती मग एकवीस. तर त्याचा उजवीकडून एक क्रमांक कितवा राहील एकवीस, बरोबर. पण याच्यानं थोडं हे डाव्या आकृती बनवली, काय एक अर्धा मिनिट लागतो, दोन पाच सेकंदाचा वेळ लागतो फक्त एवढे लिहायला. क्लिअर आहे? हे दोन पैकी तुम्ही कोणती पण पद्धत वापरून काय करू शकता, त्या प्रश्नाचे उत्तर काढू शकता. आता पॉइंट एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपण हा वजा नेहमी हा वजा एक का करतो, जर दोन्ही बाजूकडून आपण त्याला काउंट करत असणार, म्हणजे उजवीकडूनही आणि डावीकडूनही, बरोबर, तर दोन्ही बाजूकडून आपण त्याला काउंट करतो म्हणून आपण वजा एक करतो. क्लिअर आहे? चला पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा टाईप आहे दुसरा टाईप, बरोबर. काय आहे मधोमध व्यक्ती. त्या प्रकाराचं नाव काय आहे मधोमध व्यक्ती. प्रश्न वाचून घ्या एकदा. प्रश्न काय आहे, राजू हा रांगेत अगदी मधोमध उभा असून त्याचा दोन्ही बाजूकडून क्रमांक एकोणवीसवा आहे, तर या रांगेत एकूण मुले किती? मधोमध म्हणजे काय, समजा एका रांगेत अकरा मुलं आहेत, बरोबर, तर जो समजा एका रांगेत तीन मुलं आहेत, ठीक आहे, अकरा मुलांचं घेतलं तर मधोमधचा त्याचा काय राहील इकडूनही सहा आणि इकडूनही सहा, तो सांगतो तुम्हाला उत्तर सोडून. समजा तीन मुलं आहेत, बरोबर आहे, तर मधोमधी कोण आहे निळा, बरोबर आहे. तर मधोमध म्हणजेच काय, एका मधोमध म्हणजे समजा उजवीकडे पाच मुलं आहेत तर डावीकडे काय असतील, पाच असतील. समजा एका रांगेत आता तीन मुलं आहेत तर उजवीकडे किती आहे, एक आहे, तर आपला डावीकडे किती राहील, एक राहील. ठीक आहे. मधोमध म्हणजे ज्याचा दोन्ही बाजूकडून क्रमांक काय राहील, सारखाच राहील. क्लिअर आहे? सेम लक्ष द्या. आता रांगेतील एकूण विद्यार्थी आपण जसं काढलो किंवा एकूण व्यक्ती वगैरे काढलं, सेम तसाच आहे. एका बाजूने म्हणजे उजवीकडून क्रमांक एकोणाविसावा आहे तर मग त्याच्या डावीकडून एक क्रमांक तेवढाच असेल, बरोबर. वजा काय करायचा आहे, फक्त एक करायचा आहे. क्लिअर आहे? उजवी मधोमध आहे ना, मधोमध आहे म्हणजेच काय, त्याचा डावीकडून क्रमांक एका बाजूने जो क्रमांक आहे तोच दुसऱ्या बाजूने क्रमांक असणार आहे. क्लिअर आहे? समजलं? हे एक आहे उदाहरण एक आहे. त्याच्यानंतर समजा मधोमध आहे म्हणजे ज्याला तुम्ही गुणीला दोनही करू शकता, कारण एका बाजूला एकोणवीस आहे म्हणजे दुसऱ्या बाजूला एकोणावीस असतील, म्हणजे एका बाजूने त्याचा एकोणवीसवा क्रमांक येईल म्हणजे दुसऱ्या बाजूने येईल, तर किती होईल हे अडतीस. याच्यातून वजा एक करायचा आहे का, कारण आपण त्याला दोन्ही बाजूने काउंट केला म्हणून, बरोबर. तर त्या एकूण रांगेत एकूण किती मुले असतील, सदतीस. हे सेमच आहे, दोन्ही बाजूकडून क्रमांक कितवा आहे, एकोणवीसवा. इथे लिहिलंच आहे ऑलरेडी, दोन्ही बाजूकडून क्रमांक एकोणावीसवा आहे, म्हणजे उजवीकडूनही एकोणवीस आणि डावीकडूनही एकोणवीसवा. तर एकोणवीस अधिक एकोणवीस किती, अडतीस. वजा काय करायचा आहे, एक. वजा का करतोय हा, कारण आपण त्या मुलांना किंवा तो एक जो मुलगा होता काय राजू, त्या राजूला आपण उजवीकडूनही काउंट केला आणि डावीकडूनही काउंट केलं, म्हणून आपण काय करतो वजा एक. तर त्या रांगेत एकूण किती मुले असतील, सदतीस, थर्टी सेवन. हे या प्रश्नाचे काय आहे उत्तर आहे. क्लिअर आहे? चला पुढचा प्रश्न घेऊ, प्रश्न क्रमांक दुसरा. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, रमा ही मुलींच्या रांगेत उजवीकडून तेरावी आहे, बरोबर. तर त्या रांगेत एकूण मुली आपल्याला आधी शोधावं लागतील. चला प्रश्न वाचा. प्रश्न दुसरा, रमा ही मुलींच्या रांगेत उजवीकडून तेरावी आहे व डावीकडून पंचवीसवी आहे. याच रांगेत सलमा अगदी मधोमध उभी असेल तर सलमाचा दोन्ही बाजूकडून क्रमांक कितवा. म्हणजे आता याच्यात काय झालं, पहिलाही टाईप आला आहे आणि दुसराही टाईप आला आहे, बरोबर. पहिला टाईप काय होता आपला, डावीकडून क्रमांक अधिक उजवीकडून क्रमांक वजा एक, आपल्याला काय भेटतील एकूण मुली, बरोबर. लक्ष द्या आता, समजा ही जी रमा आहे, रमाचा उजवीकडून क्रमांक कितवा घेतला आपण, तेरावा, अधिक डावीकडून क्रमांक कितवा आहे तिचा पंचवीसावा, वजा काय करायचा आहे एक.
क्लिअर आहे इथपर्यंत? म्हणजे आता काय आपल्याला वजा एक करून या दोघांची बेरीज वजाबाकी करून जे उत्तर येईल ते काय होईल? रांगेतील एकूण मुली होतील. बरोबर? म्हणजे समजा इथून एक गेलं, किती झालं? चोवीस, छत्तीस आणि एक सदतीस. बरोबर? तर या रांगेत एकूण किती मुली आहेत? सदतीस. हे आपल्याला विचारलेले नाही आहे, पण हे आपल्याला उत्तर काढण्याच्या आधी हे आपल्याला काय करावं लागेल? काढावं लागेल. क्लिअर आहे इथपर्यंत? आता नंतर काय म्हणतो तो, सलमाचा दोन्ही बाजूकडून क्रमांक विचारलेला आहे. बरोबर? म्हणजे समजा इकडे काही मुली आहेत, इकडे काही मुली आहेत आणि ही जी मधात तिच्या उजवीकडूनही नंबर विचारलेला आहे आणि डावीकडूनही नंबर विचारलेला आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? मग लक्ष द्या, मधोमध म्हणजेच काय होतं, जेवढा एका बाजूला उजवीकडे जेवढ्या मुली आहेत तेवढ्याच डावीकडे पण असतील. म्हणजे समजा आपण सदतीस मध्ये एक प्लस करून अडतीस भागिले दोन असं पण करू शकतो. ठीक आहे, प्लस का करा तो पण सांगतो. किंवा सदतीस मधून एक बाहेर काढून, समजा आता सदतीस मधून एक जर बाहेर काढला आपण, राहिले किती? छत्तीस. बरोबर? तर छत्तीस भागीला दोन केलं समजा आपण, तर किती होते? अठरा. म्हणजे एका बाजूला म्हणजे उजवीकडून इकडे किती आहेत, इकडे उजवीकडे अठरा आहेत, तेवढेच डावीकडे पण किती आहेत, मग इकडे पण अठरा आहेत. आणि हा जो आपण एक वजा केला होता हा कोण, ती सलमा झाली. बरोबर? तर लक्ष द्या आता इकडे अठरा आहेत आणि इकडे समजा उजवीकडून अठरा आणि डावीकडून कितवा क्रमांक आहे तिचा? अठरावाच क्रमांक, म्हणजे अठरा मुलं आहेत. इकडे अठरा मुली आहेत आणि इकडे पण अठरा मुली आहेत. मग तिचा कोणत्या बाजूला, दोन्ही बाजूला क्रमांक विचारला आहे. तर अठरा मुली, उजवीकडून पहिली मुलगी आणि इकडे शेवटची अठरावी मुलगी आणि एक सलमा, म्हणजे अठरा आणि एक एकोणवीस. तर उजवीकडून पण एकोणावीस आहे आणि डावीकडून पण कितवा क्रमांक राहील तिचा? एकोणावीसवा. म्हणजे तिच्या दोन्ही बाजूकडून कितवा क्रमांक राहील? एकोणावीसवा. क्लिअर आहे इथपर्यंत? समजलं हे? रमा ही मुलींच्या रांगेत उजवीकडून तेरावी आहे व डावीकडून पंचवीसवी आहे. तर उजवीकडून क्रमांक अधिक डावीकडून क्रमांक वजा एक, आपल्याला काय भेटतात? एकूण मुली किंवा रांगेतील एकूण व्यक्ती. क्लिअर आहे इथपर्यंत? मग आता काय करायचं आहे, प्रश्न म्हणजे अगदी मधोमध उभी असेल कोण? सलमा. सलमा ही अगदी मधोमध उभी आहे. मधोमध म्हणजेच काय, तिच्या दोन्ही बाजूला काय असतील? सारख्याच मुली उभ्या असतील. तर तिचा क्रमांक किती? सदतीस आपल्याकडे एकूण मुली आहेत, त्याच्यामधून समजा एक वजा केला आपण, का? कारण एक जी वजा केली ती सलमा आहे समजा. तर सदतीसचे सदतीस मधून एक वजा केलं छत्तीस, छत्तीस भागीला दोन. का दोन केलं? कारण सलमाच्या उजवीकडे पण अर्ध्या मुली आहेत आणि डाव्याकडे डावीकडे पण अर्ध्या मुली आहेत. किती? अठरा. अठरा अठरा मुली आहेत. म्हणजे इकडून तिचा सलमाचा क्रमांक कितवा? एकोणावीसवा. आणि तिकडून पण काय? एकोणावीस. मग या प्रश्नाचं उत्तर काय राहील? एकोणवीस. हे या प्रश्नाचं काय राहील? उत्तर राहील.
क्लिअर आहे इथपर्यंत? समजलं सर्वांना? तर चला आपण थांबू इथे. दोन टाईप झालेच आपले. आपण पुढचा टाईप पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तोपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला शिकवण्याची पद्धत कशी वाटली. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला असेच जर नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पोलीस भरतीची तयारी पूर्ण शून्यापासून ते तुमचा पेपर पंच्याऐंशी नव्वद पर्यंत मी नेण्याची गॅरंटी घेतो. ठीक आहे. तुम्ही जर प्रत्येक व्हिडिओ येणारा जर प्रत्येक व्हिडिओ पाहिला, आपण मॅथ, मराठी आणि reasoning म्हणजे गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण या तीन विषयावरती आपण व्हिडिओ या युट्यूब चॅनलला टाकत असतो. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढचा जो काही व्हिडिओची काही आपण व्हिडिओ अपलोड करू तर त्याचा आपल्याला तुम्हाला काही नोटिफिकेशन येईल. ठीक आहे, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.